नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांना घरी बसून काम देत आहोत की हाताने वाती तयार करण्याचं अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे एक 2500 रुपये तुम्ही जर भरले तर त्याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळी 1 किलो कॉटन दिला जाणार आहे. आता कॉटनच्या तुम्ही जेव्हा वाती तयार करून मला पाठवणार आहे तर त्याचे तुम्हाला 300 रुपये दिले जाणार आहेत. तर आणि त्यासोबतच तुम्हाला एक ऑनलाईन काम पण मिळणार आहे. जर तुम्ही महिलाही जॉईन केल्या तर त्याच्यातही तुम्हाला 200 रुपये पर हेड मिळतात. असं हे काम आहे. आणि जर समजा अशा वस्त्रमाळा जर तुम्ही तयार करून मला पॅकिंग करून पाठवल्या तर याचे तुम्हाला 350 रुपये दिले जातात असे. आणि जर अशा सुट्या वाती तयार करून पाठवल्या तर याचे तुम्हाला 300 रुपये दिले जातात. अशा प्रकारात काम आहे. तुमचं पार्सल माझ्यापर्यंत पोहोचलं की रिटर्न तुम्हाला पुन्हा असं पार्सल पाठवलं जातं. तर आज हे नवीन जॉईनिंग आपल्याकडे केलेले आहेत बघा महिलांनी. तर ह्या जॉईनिंग जेव्हा तुम्ही करतात ना आपल्याकडे तर तेव्हा तुम्हाला हा असा कॉटन दिला जातो. हे बघा, हा कॉटन आहे, या फुलवाती आहे सॅम्पलसाठी आहे, या समईवाती आहेत आणि हे वस्त्रमाळे. असं हे बघून तुम्ही करायचं असते. आणि तुम्हाला त्याच्यात व्हिडिओ पण दिले जातील सोप्या पद्धतीने कसं करायचं वगैरे ते असं. तर आज हे जे पार्सल आहे, तर काल आपल्या ह्या जॉईनिंग झालेल्या होत्या, जवळजवळ 9 जॉईनिंग झालेले आपल्या या, हे बघू शकता तुम्ही. तर ह्या जॉईनिंग आपल्या कुठं कुठं जातं, हे जे पार्सल पाठवायचे आहेत मला ते आपण कुठं कुठं पाठवते ते मी तुम्हाला सांगते बघा. तर हे बघा, लातूर, मालवण, वाशिम, मालेगाव, वरणगाव, भुसावळ, येरमाळा, महादेव नांदेड, बारामती पुणे, सोनसळ कडेगाव सांगली जिल्हा, भूम, श्रीरामपूर, कर्नाटक, पिंपरी चिंचवड आणि वडगाव सातारा या ठिकाणी हे पार्सल आपल्याला पाठवायचे आहेत. हे सगळे जण पार्सल अशा रोजच्या आपल्या एक 10 ते 15, 10 ते 15 जॉईनिंग चालू आहे. आणि सगळ्या म्हणजे ऑल जिल्ह्यातल्या महिला आपल्याकडे या गृहउद्योगात जॉईन झालेल्या आहेत. तसेच कर्नाटक, गोवा, गुजरात तिकडूनही महिला आपल्याला छान रिस्पॉन्स देत आहेत आणि खरंच खूप सुंदर काम करून महिला पाठवत आहेत आपल्याला. तर खरंच ह्या गृहउद्योगात महिलांना, ज्या काही महिलांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी आपल्या दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही आपल्या या गृहउद्योगात जॉईन होऊन असा हा अगदी साधा सोपा गृहउद्योग आहे की ज्याच्यात कुठंच तुमचं नुकसान नाही आहे. याच्यात आपण रिजेक्शनही ठेवत नाही आहे. त्याच्यामध्ये तुमचं थोडंफार चुकलं पण तरी पण मी तुम्हाला ते समजावून सांगणार आहे. त्यामुळे अगदी साधा सोपा हा गृहउद्योग आहे, तुम्हाला अगदी आरामशीर घरी बसून करायचं आहे. स्वतःचे मालक स्वतः हवा, स्वतः हवा. आणि महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास आहे. धन्यवाद.